अहिल्यानगर जिल्ह्यातील विळद गावात दिनांक 9 जून 2025 रोजी रात्री फिर्यादी पोपट बन्सी होडगर, वयवर्ष 35, राहणार पिंपरी घुमट, विळद हे मेंढ्या चारून शेतात कुटुंबासह झोपले असताना अज्ञात 6 ते 7 इसमांनी लाकडी दांडक्याने मारहाण करून व चाकूचा धाक दाखवून त्यांच्या पत्नीचे दागिने जबरदस्तीने हिसकावून नेले होते. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 447/2025, कलम 310(2), 311 अन्वये दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा तपास पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकाने घेतला. गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे 15 जून रोजी पांढरी पूल परिसरात सापळा रचून पाच आरोपींना अटक करण्यात आली. अटक आरोपींमध्ये भैया कडू काळे, वयवर्षे 18, शिरोडी गंगापूर, ताराचंद विरूपण भोसले, वयवर्षे 35, गाजगाव गंगापूर, किसन उर्फ विजय गौतम काळे, वयवर्षे 23, पाणसवाडी नेवासा, नागेश विरूपण भोसले, वयवर्षे 20, गाजगाव गंगापूर आणि सोनूल भोसले, वयवर्षे 19, राहणार बिडकीन पैठण यांचा समावेश आहे. आरोपींच्या ताब्यातून 12 ग्रॅम सोन्याचे दागिने, चार मोबाईल, दोन मोटारसायकल आणि रोख रक्कम असा 3,04,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तपासादरम्यान आरोपींनी गंगापूर तालुक्यातील मांजरी शिवारात देखील अशाच पद्धतीने मेंढपाळाच्या पालावर दरोडा टाकल्याची कबुली दिली आहे. त्या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 227/2025, कलम 310(2) अन्वये गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झाले. या गुन्ह्यातील बदाम कडू काळे, शिरोडी गंगापूर, रघुवीर विरूपण भोसले, गाजगाव गंगापूर आणि महेश नंदू काळे, खोसपुरी नेवासा हे तीन आरोपी अद्याप फरार असून त्यांच्या शोधासाठी पथक रवाना करण्यात आले आहे. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर व त्यांच्या पथकाने केली.
10 तारखेला पहाटे साधारण 1-1:30 वाजेच्या दरम्यान विळद गावातील दोन पालावर राहणाऱ्या होडगर या कुटुंबावरती रात्री अज्ञात 5 ते 7 जणांनी येऊन त्यांना मारहाण करून त्यांच्याकडनं सोन्याचे दागिने व रोख 70,000 रुपये असे धाक दाखवून चोरून नेले होते. त्याप्रमाणे MIDC police स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर गुन्ह्याचा तपास करून संभाजीनगर येथील रेकॉर्डवरील आरोपी भैया कडू काळे आणि त्याचे एकूण 7 साथीदार या गुन्ह्यामध्ये निष्पन्न केले व त्यातील 5 साथीदार त्यांच्या 2 मोटरसायकलसह ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. गेलेल्या मुद्देमालापैकी साधारण 12 ग्रॅम सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.